नमस्कार, मी गरिमा विद्याभूषण काजरेकर. Aapli Sindhunagari या न्यूज चॅनलच्या श्रावण विशेष मन श्रावण श्रावण या कविता मालिके सदरात जगण्याचेही जगण्याचाही श्रावण झाला ही कविता सादर करते. बरसणारा बहरणारा मृदगंधी हा ऋतू आला, नाविन्याचा आनंदाचा संस्कारांचा सोहळा झाला. चाहूल देतो सणासुदीची उत्साहाचा स्रोत झाला, हरिततृणांच्या मखमालीने मनामनांचा क्षीण गेला. सरसर येता सरी येऊनी उन्हात बरसती धारा, आला आला म्हणे तोवर चिंब भिजवूनी गेला. आयुष्याच्या वळणावरती सुखदुःखाचा असाच फेरा, अश्रूंच्या सरी मागुनी कवडसा उबदार उन्हाचा, सारे सारे अंदाज चुकवनी अवचित मागुनी आला. काही नसे दुसरे हे अजुनी, जगण्याचाही श्रावण झाला, जगण्याचाही श्रावण झाला. धन्यवाद.